I News.
Baglan तालुक्यातील किकवारी गावानजीक असलेल्या वागदर शिवारातील शेतातील घरात दोन मुलंच असल्याची खात्री करून मुलांच्या वडिलांना मोबाईलवरून 10 लाखांची व्यवस्था करा, अन्यथा दोघं मुलांना जीवे ठार मारू अशी धमकी देणाऱ्या गुजरातमधील एकास वागदर शिवारातील शेतकऱ्यांनी पळून जात असताना पाठलाग करून बेदम मारहाण करत पोलिसांच्या ताब्यात दिले. या घटनेमुळे तालुक्यात एकच खळबळ उडाली. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार किकवारी गावानजीक असलेल्या वागदर शिवारातील भास्कर अण्णा अहिरे यांच्या शेतातील घरात त्यांचा मुलगा स्वप्नील व त्याचा मित्र सार्थक अभ्यास करत होते. याचवेळी दोन दुचाकी वाहनावरून तीन इसम शेतात आलेत. त्यांनी दोघं लहान मुलं बघून आई वडिलांची विचारपूस केली असता स्वप्नीलने सांगितले, आई ऋषीपंचमी निमित्त कपालेश्वर येथे गेली आहे, तर वडील कामानिमित्त satana येथे गेले असल्याचे सांगताच एका इसमाने आपल्या जवळ असलेली नकली बंदूक दोघं लहान मुलांच्या डोक्याला लावली, तर दुसरे धारदार शस्त्र गळ्याला लावत घरात पैसे व सोने कुठे आहे याची विचारणा करून सोबत असलेल्या दोघं इसमांनी घरातील सर्व सामान अस्ताव्यस्त केले. त्यांना काहीच मिळून न आल्याने स्वप्नील जवळ असलेल्या आईच्या मोबाईलवरून वडील भास्कर अहिरे यांना फोन करायला सांगितला. बंदूक लावलेल्या इसमाने मोबाईलवरून अहिरे यांच्याकडे 10 लाख रुपयांची व्यवस्था करा, तुमची दोघं मुले आमच्या ताब्यात आहेत असे हिंदीत सांगून मोबाईल बंद केला. तिघ इसमांनी स्वप्नील व त्याचा मित्र सार्थक यांना दोराने बांधून जवळच असलेल्या मक्याच्या शेतात लपवून ठेवले. याचवेळी भास्कर अहिरे यांनी जवळच राहत असलेला भाऊ रावसाहेब व शेडवर काम करणाऱ्या सचिन व संतोष यांना घरी जाऊन नेमका काय प्रकार आहे ते बघावयास सांगितले. तिघं तेथे पोहोचताच तेथे उभे असलेल्या दरोडेखोरांना पाहून रावसाहेब यांनी आरडाओरडा केला. हे बघून दरोडेखोरांनी पळ काढला. परिसरात राहणाऱ्या किकवारी, केरसाने, दसाने येथील नागरिकांनी दरोडेखोरांचा पाठलाग केला असता एकास पकडण्यात यश आले तर दोघं जण पळून जाण्यात यशस्वी ठरले. पकडलेल्या दरोडेखोरास नागरिकांनी बेदम चोप देऊन पोलिसांना कळविले. याचवेळी स्वप्नील व सार्थक कुठे आहेत याचा शोध घेण्याचा प्रयत्न झाला असता दोघांनी एकमेकांच्या मदतीने बांधलेले दोर सोडून घराजवळ आले असता उपस्थितांनी सुटकेचा श्वास सोडला. घडलेली घटना दोघं मुलांनी उपस्थितांना सांगताच अनेकांच्या अंगावर शहारे उभे राहिलेत. पोलिसांनी पकडलेल्या दरोडेखोरांची विचारपूस केली असता गुजरात राज्यातील चिंचली गडद अहवा येथील असल्याचे सांगितले. त्याचे नाव सुनील चिंटू पवार असून पोलिसांनी त्यास ताब्यात घेऊन तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून इतर दोघांच्या शोधासाठी पोलीस रवाना करण्यात आले असल्याचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी सांगितले.
satana पोलीस ठाणे हद्दीतील किकवारी या गावा शेजारील वाघधर वस्तीजवळ राहणारे भास्कर अण्णा अहिरे यांचे हे शेतकरी आहेत. यांची दोन मुलं त्यांच्या घरी होती. दोन ते स्वतः सटाणामध्ये येथे कामासाठी निमित्त आले होते आणि त्याची पत्नी ऋषीपंचमीनिमित्त कपालेश्वर या ठिकाणी गेल्या होत्या. काल दोन मुले घरी असताना यातील सुनील चिंटू पवार नावाचा इसम त्या ठिकाणी आला. हा अहवा गुजरात इथले आहे, चिंचलीगड गावाचा तो रहिवासी आहे. तो त्या ठिकाणी आला, त्याच्यासोबत आणखीन दोन लोक होते. त्यांनी त्या मुलाला माहिती सगळी विचारली, घरातील कुठे गेले, घरामध्ये कोण कोण आहे याची सगळी माहिती घेतली आणि त्यानंतर त्यानं अचानकपणे त्या मुलाच्या हातात ते आईचा मोबाईल मुलाकडे होता, त्या मोबाईलवरून त्यानं त्या मुलाच्या वडिलांना फोन केला आणि त्याला सांगितलं की तुम्ही आम्हाला 10 लाख रुपये द्या, नाहीतर आम्ही तुमच्या दोन्ही मुलांना मारून टाकू आणि तुमची दोन्ही मुलं आमच्या ताब्यात आहेत, अशी त्यांनी धमकी दिली आणि फोन कट केला. त्यानंतर त्या दोन्ही मुलांना त्यांनी ताब्यात घेतलं आणि त्यांना रस्सीनं बांधलं आणि बाजूच्या तोंडावर पट्ट्या बांधून बाजूच्या मक्याच्या शेतामध्ये पाठवले आणि त्या ठिकाणी त्यांना मक्याच्या शेतामध्ये लपवून ठेवलं. फोन कट झाल्यामुळं मुलाच्या वडिलांना शंका आली की काहीतरी वेडावाकडा प्रकार झाला असावा, म्हणून त्यांचे घराचे शेजारी, बंगल्या शेजारी राहणारे जे इतर नातेवाईक होते त्यांना त्यांनी तत्काळ कळवलं, फोन करून कळवलं आणि नातेवाईकांनी तत्काळ त्यांच्या घरी धाव घेतली आणि त्या ठिकाणी हा सुनील चिंटू पवार हा उभा असलेला दिसला. त्याच्याकडे विचारपूस करता तो पळून जाऊ लागला, म्हणून त्यांनी त्याचा पाठलाग केला आणि मग त्यानंतर त्यांनी आरडाओरडा केल्यावरती किकवारी, जोरण, केरसाने आदी गावातील शेतामध्ये काम करणारे शेतकरी सगळे मदतीला धावले. त्याचवेळी कोणीतरी त्या गावातील प्रहारचे कार्यकर्ते गणेश काकुळते यांनी मला फोन केला आणि मला फोन केल्यानंतर मी तत्काळ माझी पोलीस व्हॅन त्या ठिकाणी पाठवून पोलिसांना घेऊन आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि आम्ही पोलीस आणि गावकरी यांनी सर्वांनी मिळून त्या इसमाला पकडलेलं आहे. त्या पकडल्यानंतर त्याचवेळी त्यांचा दुसरा एक नातेवाईक घरी गेला आणि घरी गेल्यानंतर त्यांना आजूबाजूला कोणी दिसत नाही म्हणून मुलांच्या नावाने मोठमोठ्याने हाका मारल्या. हाका मारल्यानंतर मक्याच्या शेतामध्ये असलेल्या मुलांनी स्वतःला एकमेकाला मदत करून हात त्यांचे बांधलेले नव्हते, फक्त अंगाभोवती गुंडाळलेलं होतं, ते सगळं सोडवलं आणि मुलं मक्याच्या शेताच्या बाहेर निघून आले. त्यानंतर ते दोन्ही मुलं सुखरूप बघितलेले पासून नातेवाईकांना आनंद वाटला. त्या इसम जो आहे सुनील चिंटू पवार त्याला ताब्यात घेण्यात आलेले आहे. गुन्हा रजिस्टर क्रमांक 633/2024, भारतीय न्याय संहिता कलमान विविध कलमान्वये त्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे आणि आरोपीला लवकरच अटक करत आहोत. माझं सर्व जनतेला आव्हान आहे की आपल्याकडे जास्तीत जास्त लोकसंख्या ही शिवारामध्ये राहते आणि या शिवारामध्ये राहणाऱ्या लोकांनी आपल्या मुलांना असे एकटे दुकटे सोडू नये किंवा अनोळखी माणसावरती विश्वास करू नये. जर अनोळखी इसम दिसत किंवा दिसला किंवा संशयित इसम कोण वाटला तर तत्काळ गावातील पोलीस पाटीलला, त्याचबरोबर डायल 112 या आमच्या जलद प्रणालीला संपर्क करावा. तत्काळ त्यांना पोलीस मदत मिळाली जाईल. या परिसरामध्ये यापूर्वीही असा कुठला प्रकार घडलेला नाही, परंतु यापुढेही असा कुठला प्रकार घडू नये यासाठी आपण सर्वांनी दक्षता घेणे गरजेचे आहे. आईवडिलांनी त्यांच्या मुलांच्याकडे लक्ष द्यावे आणि एकटे मुलांना शक्यतो शेत शिवारामध्ये सोडून येऊ नये आणि जर काही शंका असेल तर त्यांनी तत्काळ पोलीस ठाण्याशी संपर्क करावा. आम्ही त्यांना योग्य ती मदत देऊ.
अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर 7% आणि गारमेंट्सवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.